दोघांनी डोळ्याला बांधला आपापल्या. नेत्रात्मनं केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंद.
नगर तालुका खरेदी विक्री संघाचे सर्व पदाधिकारी, बाजार समिती सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करतो, या ठिकाणी नारळ वाढवून
असं सोयीचे.
आणि त्याच्यावरती आपले 34 ऑफिसेस वरच्या मागे.
वरच्या मध्ये.
हां, म्हणजे फक्त व्यापाऱ्यांना ऑफिसेस म्हणून वापरता येतील आणि खाली सलग हॉल होईल.
खाली नाही गाडी?
नाही, खाली गाडी नाही, ती जागा खालची नाही अडवायची असं. मग त्याला इकडून दोन रॅम्प, इकडून दोन, इकडून एक आणि इकडून एक, असे सहा रॅम्प ठेवलेत. गाड्या आत जावी, टोटल गाड्या आतमध्ये फिरतील. असं 2 एकराचं शेड आहे आपलं. आणि साईडने आपले 20 मीटरचे रस्ते आहेत, दोन साईडने, दोन साईडने 15 मीटरचे रस्ते आहेत.
म्हणजे अंतर्गत.
अंतर.
शिक्षक व आशिया खंडातील अग्रगण्य अशा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन साहेब श्री मान्य श्री
मध्ये जे नवीन विस्तारीकरणाचं जे काही शेड आणि रस्त्याच्या कामाचं जी भूमिपूजन होत आहे, त्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे मार्केट कमिटीचे, नेप्ती उपबाजार समितीचे शिल्पकार भानुदासजी कोतकर साहेब, त्याचबरोबर ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे ज्यांनीच आपल्याला थोडक्यामध्ये आणि सविस्तर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आहे, पंच बाजार समितीचे माजी सभापती आवेलाजी घिगे, पंचायत समितीचे माजी सभापती रामजी साबळे सर, जिल्हा परिषदचे माजी सदस्य अरुणरावजी होळकर आणि आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, ज्यांच्या हस्ते आत्ताच पूजन झालं असे विठ्ठलरावजी जपकर, पंचायत समितीचे माजी सभापती, पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती नारायणरावजी आव्हाड आणि तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दादाजी दरेकर, हरिभाऊजी कर्डिले, संतोषजी म्हस्के, सुधीरजी भापकर, संजयजी गिरवले, धर्मनाथजी आव्हाड, रामदासजी सोनवणे, भाऊसाहेबजी गुरुजी, मंजाबापूजी घोरपडे मधुकरजी मगर, त्याचप्रमाणे संजयजी निमशे, भाऊसाहेबजी कमरे, राजन राज बरोबर असणारे आमचे मापाडी असणारे सर्व कर्मचारी, बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून भानाभाऊची आणि आमची सगळ्यांची एक इच्छा होती का इथं आता विस्तारित बाजार समितीमध्ये नवीन आता कांद्याचं शेड उभा राहावा अशी अपेक्षा होती. त्याचं कारणही आपल्याला माहिती आहे का आता जरी कदाचित आपण नगरची मार्केट कमिटी इकडं जरी नेप्ती बाजू उपबाजार समितीमध्ये आणली जरी असली, परंतु थोड्याच कालावधीमध्ये प्रत्यक्षात पाहिलं का गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळण्याचं काम होतंय. मग येणारा शेतकरी जो काही माल घेऊन येतोय त्याची सोय झाली पाहिजे, त्याची व्यवस्था झाली पाहिजे. त्याचबरोबर जे काही व्यवसाय करणारे आमचे जे व्यापारी मंडळी असतील त्यांची सुद्धा चांगल्या प्रकारची सोय व्हावा, व्यवस्था व्हावा आणि येणारे जे वाहनं असतील त्या वाहनाची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्यक्षात पाहिलं तर गैरसोय मोठ्या प्रमाणामध्ये होती. त्याचं कारण असं आहे की आता आपण पाहिलं तर किती जागा पाहिली तर अरुंदच पडते आणि ट्रॅफिकच्या दृष्टीने आपण पाहतो का गाड्याला वाहनाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा त्रास निर्माण होण्याचं काम होतंय. म्हणून आपण आता इथं सुद्धा आपल्याला गाडीची पार्किंग सुद्धा त्या माध्यमातून व्यवस्था होण्याचं काम होणार आहे. आता ह्या मार्केट कमिटीचं जर पाहिलं तर आता 7 एकर आणि 11 गुंठ्याची ही जागा आपण पाहिली, पूर्वी घेतली होती, त्याच्यातून शिल्लक राहिली होती आणि त्याच जागेमध्ये आपण आता पाहिलं का विस्तारीकरणाच्या माध्यमातून एक आपण पाहिलं का शेड आपण आता पाहिलं तर शेड उभा करण्याचं काम आपण करतोय. आता सगळ्या कामाची जर रक्कम सांगायचं जर म्हणलं तर माझ्या माहितीप्रमाणे साळुंके साहेब 26 कोटीची 26.5 कोटीची मला असं वाटतं तिची सगळ्या आकडा रक्कम होण्याचं काम होतंय. नुसतं आपण पाहिलं तर शेडचा जर खर्च जर पाहिला तर जवळजवळ 13 कोटी रुपयाचा आपण शेडचा खर्च आपल्याला होतोय. असणारा तो पण पाहतो तो अंतर्गत असणारे रस्ते समोर आपण जिथं बसलो तिथं आपण पाहिलं का सिमेंटाचे कॉन्क्रिटीकरण आणि हे जे काय आपण आता ज्या मार्गाने आता आता आम्ही आलोय आता गाडी घेऊन तो असणारा रस्ता या सगळ्या मिळून जर आपण पाहिलं तर 26 कोटी रुपयाचा खर्च त्याच्यामध्ये येण्याचं काम होतंय. आता आपण पाहिलं आता खर्चाचा जर विचार केला तर तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याजवळ काही उत्पन्न पैसा नाही, उत्पन्न नाही, कारण प्रत्येक वेळेला आता आपण विकासाचं काम करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतोय. म्हणून आता आपण आता पणन मंडळाकडून आणि विशेष करून आमचे जयकुमारजी रावल मंत्री महोदय त्यांना आम्ही चिचोंडी बाजार समितीच्या आपण भूमिपूजनाच्या निमित्ताने त्यांना निमंत्रित केलं होतं, त्यांना बोलवलं होतं आणि त्यावेळेला त्यांना आम्ही विनंती केली होती का आता आमच्याकडे काय एवढा पैसा काय आमच्याकडे स्वनिधीचा का नाही, तर आता काही जरी झालं तरी तुम्हाला आम्हाला पैसे नाही देण्याचं काम करावं लागणार आहे. त्यांनी मान्य केलं का 11 तारखेला आता त्यांची जी काही मिटिंग होईल त्या मिटिंगचं जर पाहिलं तर अध्यक्ष ते काम करतात. त्यांनी सांगितलं 11 तारखेच्या मिटिंगला त्याला मान्यता देतो आणि ज्या दिवशी 14 तारखेला आपण आता परत चिचोंडी पाटलाचं जी काय आता उद्घाटन जी काय पुढं लोटलंय ढकललंय त्या दिवशी आल्यानंतर जाहीर आणि घोषित करण्याचं काम मी करणार आहे. तर आता त्यांचं सुद्धा आपल्या सगळ्याच्या वतीने मनापासून निश्चितपणे अभिनंदन केलं पाहिजे. कुठल्या प्रकारचा वाली राहत नाही आणि मग त्यांनी कोणाकडे जायचं, कोणाकडून पैसे आपल्याला बुडालेले गेलेले पैसे वसूल करायची. बाजार समितीकडे जर आलं तर आपण म्हणतो का आपल्या या अधिकारात येत नाही, म्हणून आपण तिथं आता ही बाजार समिती त्या भागामध्ये आपण उभा करण्याचा प्रयत्न 100% करण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल. आणि पुढच्या वेळेला जी काय आता ही जागा कमी पडत जाणार आहे, ज्या वेळेला ज्या भागामध्ये आपण पाहतो का मोठं कांद्याचं पीक असेल, भाजीपाल्याचं मोठं उत्पादन होणारं असेल, त्या भागामध्ये सुद्धा एक उपबाजार समिती आपण निर्माण करण्याचं काम निश्चितपणे करण्याचं आपण काम करू आणि ती करावंच लागेल. त्याचं कारण असं आहे का आपण आता ह्या एवढ्या जागेमध्ये काही होणं शक्य नाही. आता आपण पाहिलं त्या काळामध्ये आपण पाहिलं शहरामध्ये एवढी ट्रॅफिक होती. भानाभाऊने त्यावेळेला विचार केला, आपण विचार केला का आता आपण ही बाजार समिती जर नगरच्या बाहेर नेली तर बरं होईल, म्हणजे लोकांच्या नगर शहराची जी ट्रॅफिक असेल, वाहतूक असेल, त्यांना सुद्धा जाण्या येण्याची जी काही गैरसोय होती ती सोय सुद्धा आपल्याला निर्माण करून देता येईल. परंतु आपण आता ही जागा घेतली, घेत असताना आपल्याला माहिती नव्हतं की ह्या जागे एवढं त्याला महत्त्व येईल असं कधी वाटलं नाही. कारण त्यावेळेला ती जागा त्यांनी पाहिली, आम्ही पाहिले नाही. पाहायला गेल्यानंतर मी म्हणलं आता या डोंगरात जागा घेऊन इथं कसं काय आपल्याला शेतकरी येईन, कसं काय आपल्याला बाजार चालेल. पण त्याला एवढं मोठं वैभव प्राप्त झालं. हे आता नॅशनल हायवेचा रस्ता झाला आहे. रस्त्यामुळं आता ही बाजार समिती जर पाहिली तर आता शहरामध्ये आल्यासारखीच आता आपल्याला माल पाहायला मिळण्याचं काम 100% होतंय. असू द्या, त्या प्रश्नासाठी त्यांनी तुम्हाला सांगतो की नेहमी सहकार्याची भूमिका, मदत करण्याची भूमिका सुद्धा आपल्याबरोबर ठेवण्याचं काम 100% करण्याचं काम त्यांनी केलं. ते आता आपल्यामधून निघून गेले, त्याचं दुःख तुम्हाला त्यांच्या परिवाराला कुटुंबाला होत असेल तेवढंच दुःख सगळ्या आपल्या कार्यकर्त्याला सुद्धा निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. परंतु आता परमेश्वरापुढं काय कोणाचं काय चालत नाही. आपल्याला माहिती आहे का आलेली गोष्ट ती काय आपण काय थांबू शकत नाही. आता आमची सुद्धा त्याच्यानंतर नंबर लागायतोय असे लोक सगळेजण वाट पाहून होते. त्यांना असं वाटलं का आता यांचा नंबर लागला.
नाही नाही, तुम्ही अजून लावून असाल, तुम्ही अजून लावून असाल, काळजी नका.
नाही नाही, आम्ही चांगले नाही. मग आता भानाभाऊ आजारी पडले, ते तर काय त्या आजाराला काही जुमानीत नाही. मग आता कर्डिले साहेब आजारी पडले आणि आजारी पडल्यानंतर आता त्यांचा नंबर लागला, म्हणजे एकदाचे हे जर गेले मग आपल्याला सगळ्या काही गोष्टी सोयीचं होईल असे काय काय विचार करणारे माणसं पाहतो. पर परमेश्वर कृपेने तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने तुम्हाला सांगतो का आम्ही गोरगरिबाच्या नेहमी सेवेमध्ये राहतो आणि तोच गोरगरिबाचा तुम्हाला सांगतो आम्हाला गोरगरिबाला तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी ऊर्जा मिळण्याचं काम निश्चितपणे होतंय. त्या गोरगरिबा
भूषण करावं ही विनंती.
आज नेप्ती उपबाजार समितीच्या विस्तारीकरणाच्या कामाच्या.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.